मैदान पडले आणि आपण त्या मैदानाची बाईट घेण्यासाठी आलोय. खेराड विटा,
तालुका कडेगाव, जिल्हा
तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. तर हे मैदान कशा निमित्त आहे काय?
नागपंचमी यात्रेनिमित्त या ठिकाणी खेराडे विटा, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी दिनांक शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी या ठिकाणी बिनजोड मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे. सदर मैदान हे या ठिकाणी रितसर शासनाची परवानगी घेऊन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. बैलगाडा संघटनेच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी सर्व नियम धरून या ठिकाणी हे मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे.
बरं, आता कसं असणार आहे कटिंग विटिंग कसं असणार आहे?
कटिंग वन साईड 15% कटिंग होणार आहे आणि सर्वात मोठी शर्यत होईल. त्याला आम्ही ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे.
बर, म्हणजे एक नंबरचा मानकरी झाला. आणि पहिली गोष्ट म्हणजे शेपटाचा चावा वगैरे ह्या गोष्टी इकडे चालल्या नाही पाहिजे ते, असं काय त्याला
नाही नाही, शेपटाचा चावा ही तरी आता पूर्णपणे बंदच आहे. त्यातून जरी घटना घडली तर त्याला आम्ही काही निकाल देणार नाही किंवा त्याची आम्ही बात करून त्या उद्याच्या आमच्या होणाऱ्या मैदानात परत तो बैल पाळणार नाही. ही आम्ही कडक कारवाई करू.
मैदानाचं आता बाकीच्या गोष्टी, किती फूट पडलाय काय?
पल्ला आता 1000 फूट आहे परफेक्ट.
आणि मध्ये अंतर किती आहे?
मध्ये अंतर 17 फूट अंतर आहे.
17 फूट.
हो, 17 फूट अंतर आहे. फाटीला कोणताही म्हणजे पाऊस आला किंवा काय झालं, आता पाऊस नाहीच आमच्याकडे आला तरी काय अडचण नाही.
फाटी कटण्याची.
फाटाई काटण्याचा काय विषय नाही आणि कुणी अफवेला बळी पडू नका. माझं एक सांगणं आहे की बऱ्याच अफवा पसरवतात की पाऊस चालू आहे किंवा मैदान होणं शक्य नाही, परमिशन नाही. आमच्याकडे रिसर परमिशन आहे, ही परमिशन आहे, त्या प्रांत साहेबांची सही आहे इथे. त्यामुळे कुणी अफवेला न बळी पडता 2 तारखेला सर्वांनी, गाडी मालकांनी, चालकांनी, सर्वांनी आपलं उपस्थित राहावे.
मैदान कसं आहे काय पळायला?
मैदान हे पळायला अतिशय उत्तम आहे आणि या ठिकाणी कुठलाही पार्सलिटी न होता अतिशय पारदर्शकपणे हे मैदान होणार आहे. त्याच्यामुळे सर्व बैलगाडा मालक सर्वांनी या ठिकाणी सहभागी व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मैदानात आजूबाजूला कुठं अडचण काय?
अजिबात कुठल्याही प्रकारच्या विहीर वगैरे अजिबात नाही.
विहीर वगैरे?
संपूर्ण माळरान आहे, मैदान भरपूर आहे, सर्व व्यवस्था आहे, त्यामुळं कुठलीही अडचण येणार नाही.
साईडने बॅरिकेड वगैरे असणार आहे?
हा, साईडनं पूर्णपणे दोन्ही बाजूला बॅरिकेड लागलेले असणार आहेत.
मैदान हे अतिशय उत्कृष्टरित्या खेराडकरांनी पाडलेलं आहे. त्यामुळं बैलगाडी मालकांनी आणि चालकांनी ह्याचा म्हणजे सहभाग करून कमिटीला सहकार्य करायचं आहे. साईडलाही कोणतीही अडचण नाही.
लाईव्ह कोण आहे?
लाईव्हला P3 Pawan Yadav लाईव्हला आहे.
आणि समालोचक?
समालोचक पप्पू शेठ वांगी, किरण बिशे रिसवड आणि रणजित बनसोडे बांबवडे हे तिघ असणार आहेत.
पण उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा. या ठिकाणी अतिशय पारदर्शकपणे निकाल दिले जातील, तरी इथं कुणाची गैरसोय होणार नाही. तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी सहभागी व्हावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
खाली आता किती एकदम गाड्या जाऊ शकतात? किती खाली जे ह्याला एकदम किती गाड्या झोपून जाऊ शकतात?
खाली एक आम्ही अंतर ठेवलंय, 50 गाडी खाली एकदम जाऊ शकते, उभा राहू शकते तिथं. कुठलीही अडचण नाही. पुढं पळून गाडी गेली तरी पुढे भरपूर अंतर आहे. अशी कुठली अडचण नाही किंवा काय नाही. मैदान आमच्याकडे भरपूर आहे. कुठल्या गोष्टीचं त्या टेन्शन नाही आम्हाला.
धन्यवाद.
अखिल.